कुंकवाचा अग्रवाल परिवारांच्या वतीने सुरू आहे. आपण पाहू शकता, वाण देणं चालू आहे. चुना तुम्ही दाखवू शकता की वाण वहिनी काय देत आहेत, बघू शकता. तिकडं हा हातावर तिळगुळ देत आहेत आणि इकडं वाण देणं चालू आहे. हे बघू शकता, हा पारंपरिक प महिलांचा मोठा सण आहे. या ठिकाणी सर्व महिला ह्या वेगळ्या वेगळ्या परिधान करून, कोणी काष्ट्या साडी आहे, कोणी नऊवारी आहे आणि स्ट- म्हणजे मराठी मोळा असं त्यांनी बोलवलं आहे. तर आपल्यासोबत अग्रवाल वहिनी आहेत. तुम्ही वहिनी काय सांगाल, कसा करता?
आम्ही एक अग्रवाल आहे, म्हणजे मारवाडी समाज आहे. आम्हाला मारवाडी लुक कधी पण घालू शकतो. मराठी या संक्रांतीमध्ये मान असते मराठीचा, म्हणून आम्ही आज काहीतरी नवीन करायचं विचार केला होता दोघी मिळून, म्हणून आम्ही नऊवार साडी घातलेली आहे.
तुम्ही या आप एक कार्यक्रम से निमित्त से सब मैत्री लोग आ एकत्र आ गए, आपकी क्या भावना है?
भावना ऐसी है और इसको ये जो हल्दी कुमकुम का प्रोग्राम है, ये महिलाओं के सुहाग का पर्व होता है, जो कि संक्रांति पर्व से शुरू होता है. तो संक्रांति से शुरू होने के बाद में पंद्रह से बीस दिन का समय रहता है, जिसमें महिलाएं अपने घर पे सुहागन महिलाओं को बुलाती हैं और उनको हल्दी कुमकुम दे के, उसके साथ में वान दे के और एक आयोजन करती हैं. तो आज का दिन जो छब्बीस जनवरी प्रजासत्ताक दिवस है, छिहत्तरवां वर्ष है हमारा. तो इस दिन मैंने प्रोग्राम रखने का मेरा निश्चय इसलिए किया क्योंकि आज का जो दिन है हमारे भारत के लिए बहुत बड़ा दिन होता है और इस दिन अगर हमारे भारत की महिलाओं को हम हल्दी कुमकुम लगा के उनको वान देंगे, मतलब एक नारी शक्ति को हम ज़्यादा ज़्यादा सशक्त बनाने की हम कोशिश कर रहे हैं.
राऊत वहिनी, तुम्ही म, एक ग्रामीण भागातून आले आणि स्टाईल तुमची एक वेगळी आहे. अ, थोडं आपण काय सांगसाल मराठीमध्ये?
हा मराठी सण आहे. एक शेतकऱ्याचं धान्य येते शेतामध्ये, त्याचं ते धान्याने स- सुगड्या भरवतात, असा सण आहे. संक्रांतीचा सण खूप मोठा शेतकऱ्यासाठी साजरा होतो, कारण त्याच्या शेतातल्या धान्याची सर्वांची देवाला पूजा होते, एकमेकीला देवघेवाण होते, देण्या घेण्याने आपलं धान्य वाढतं, असा त्याचा पहिला पारंपरिक हे होतं, विचार होते त्या लोकांचे. एकाला दिलं की दुसऱ्याचं वाढतं, थोडं द्याव त्याच्यात सवा वाढ होती असं म्हणून. आणि तीळ तीळ तर तिळगुळाने आणि गोडवा वाढतो, हे या सणाचं हेच महत्त्व आहे.
ग्रा- त्यांनी सांगितलं की तिळगुळान मोठं महत्त्व वाढतंय आणि गोडवा वाढतो. आप क्या बोलना चाहते हैं?
मुझे पीस देते नहीं.
बोलिए.
क्या बोलूं?
आप दो फ्रेंडशिप है या क्या प्रोग्राम है?
हल्दी कुकू का प्रोग्राम है, मुझे मत लो.
क्या वहिनी के पास बोलिए, कैसा आपका प्रोग्राम रहा?
बहुत बढ़िया रहा, बहुत पूरा हिंगोली बोले तो एन टी सी, शास्त्रीय नगर, तिरुपति नगर, महावीर नगर और महा ऐसा समझो जो भी हमारे फ्रेंड सर्कल है हमारे गली के, सब आए, दूर दूर से आए. बहुत अच्छा लगा हमको ये कार्यक्रम करके.
तर ह्या होत्या अग्रवाल वहिनी आणि त्यांचे हे मित्रमंडळ सर्व ग्रामीण भागातून आहेत, कोणी शहरातून आहे. आणि सांगितलं की आमचं पारंपरिक हे आहे, सण महिलांचा आहे, त्यामुळेच आम्ही हा मोठा मैत्री या ठिकाणी एकत्र आलो आणि हा हळदी कुंकवाचा आम्ही कार्यक्रम अ, चांगल्या प्रकारे करत आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस नऊ साडे हिंगोली.